हॅलो फ्रेंड्स, मी चेतन, आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बाळाची नाळ ही बाळाच्याच गळ्यामध्ये का अटकते. तर ह्या व्हिडिओमध्ये याविषयी आज आपण सर्व माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा बाळ गर्भाशयामध्ये वाढत असते तर त्याची नाळ ही त्याच्या बेंबीला चिटकलेली असते व एक भाग हा वार म्हणजेच placenta याला जोडलेला असतो आणि ह्या placenta मार्फतच बाळाला पोषक तत्वे ही मिळत असतात. बाळाला रक्ताचा पुरवठा या नाळेद्वारेच होत असतो. तर बाळाची ही संपूर्ण वाढ ही या नाळेवरती अवलंबून असते. बाळाची नाळ ही लवचिक असते तसेच लुब्रिकंट असते. बऱ्याच महिलांना जेव्हा प्रेग्नन्सीच्या आठव्या नवव्या महिन्यातील जी सोनोग्राफी केली जाते त्या सोनोग्राफीमध्ये बाळाच्या गळ्याभोवती सिंगल लूप कॉर्ड असे लिहिलेले असते. तर याचा अर्थ असा की बाळाच्या गळ्याभोवती एक सिंग एक सिंगल वेढा गुंडाळलेला आहे नाळेचा. काही महिलांच्या सोनोग्राफीमध्ये डबल लूप ऑफ कॉर्ड असे लिहिलेले असते. याचा अर्थ असा की दोन नाळेचे वेढे बाळाच्या गळ्याभोवती गुंडाळलेले आहेत. तर काही महिलांच्या सोनोग्राफीमध्ये असे लिहिलेले असते सिंगल किंवा डबल टाईट कॉर्ड. तर याचा अर्थ असा की बाळाच्या भोवती जी नाळ गुंडाळलेली आहे ती टाईट गुंडाळलेली आहे किंवा घट्ट गुंडाळलेली आहे. मग अशा परिस्थितींमध्ये आपल्याला डॉक्टर सांगतात की बाळाच्या जीवाला धोका आहे. मग तुम्हाला नऊ महिने पूर्ण झाल्यानंतर सीझरचा पर्याय दिला जातो आणि सीझर करावे लागते, कारण बाळाला होणारा रक्तपुरवठा या नाळेद्वारेच होतो आणि जर बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळलेली असेल तर ती नाळ दाबली जाण्याची शक्यता असते. दाबली गेल्यामुळे नाळेतून जो रक्तपुरवठा होणार असतो बाळाला तो कमी प्रमाणात होतो. तर बाळाची नाळ ही बाळाच्या गळ्याभोवती का गुंडाळली जाते? तर याचे पहिले कारण म्हणजे बाळाची नाळ ही लांब असणे, लॉंग कॉर्ड म्हणतात त्याला. तर काही बाळांची जी नाळ असते ती लांब असते, त्यामुळे बाळ जेव्हा गर्भाशयामध्ये हलत असते तेव्हा ती नाळ त्याच्या गळ्याभोवती अवधानाने गुंडाळली जाते. यामध्ये बाळाचा कुठलाही दोष नसतो. बाळ हे गर्भाशयामध्ये फिरतच राहणार असते.
तर हे एक कारण झाले. दुसरे कारण, जेव्हा गर्भाशयामध्ये पॉलिहायड्रोमिनास सारखी परिस्थिती तयार झालेली असते, म्हणजेच बाळाभोवती असलेले पाण्याचे प्रमाण हे जास्त प्रमाणात असते, त्यावेळेस बाळ गर्भाशयामध्ये हे सहजासहजी किंवा इझिली मूव्ह होत असते आणि त्यामुळे बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळण्याची शक्यता ही जास्त असते. यानंतर तिसरे कारण आहे ते म्हणजे आईने प्रेग्नन्सीमध्ये स्टिम्युलेट होणारे पदार्थ यांचे सेवन करणे, उदाहरणार्थ चहा, कॉफी. यानंतर अतिरिक्त हालचाल, जास्त प्रमाणात जर एक्सरसाइज सारखा प्रकार केला असेल तर यामुळे देखील बाळाला उत्तेजना मिळते आणि बाळ जास्त प्रमाणात हालचाल करतं आणि त्यामुळे ही नाळ बाळाच्या गळ्यामध्ये गुंडाळण्याची शक्यता असते. तर मुख्यत्वे करून ही कारणे असतात. तर बाळाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळली म्हणून बाळ पूर्णपणे दगावे दगाव दगावेल असेच नाही, तर बाळाला या नाळेमुळे कुठलाही त्रास होण्याची शक्यता नसते. केवळ फक्त रक्तपुरवठा जो होत असतो तो कमी प्रमाणात होण्याची शक्यता असते, कारण बाळाची नाळ ही लुब्रिकंट असते, लवचिक असते, त्यामुळे घाबरायचे नाही. तर जेव्हा बाळ बाहेर येते तेव्हा बाळाच्या गळ्याभोवती नाळ ही गुंडाळलेली दिसते. तर मित्रांनो, ही होती आजची व्हिडिओची माहिती. जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मी आपल्यासाठी या चॅनलवरती घेऊन येत असतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.